नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करते हरभऱ्याच्या सुकलेल्या भाजीचा गरगट्टा, जो आपण एकदम टेस्टी बनवूया आणि एकदम सोप्या पद्धतीने, जो तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि तुम्ही जर एकदा या टाईपने गरगट्टा बनवला ना तर नेहमी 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 याच टाईपने बनवा, एवढा टेस्टी बनवूया.
हरभऱ्याची गरगट्टा भाजी बनवण्यासाठी मी एक छोटी वाटी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. ही भाजी मी सुकून घेतलेली आहे. आपण हिरवी भाजी सुकून जी साठवणीसाठी सुकून ठेवतो ती भाजी आहे ही. तर याच्यामधल्या काड्या आपण काढून घ्यायच्या आहेत या टाईपमधल्या. जाड जाड काड्या असतील त्या काढून घ्यायच्या, एकदम कोवळ्या असतील तर त्या नाही घेतल्या तरी चालतं काढून. तर या टाईपमध्ये मी सगळ्या काड्या काढून घेते. खूप कोवळ्या काड्या असतील तर ते राहू द्यायचेत आणि या टाईपच्या काड्या अशा काढून घ्यायचेत. आणि आपण हातावर जर हे अशी चोळून घेतली ना तर ही भाजी छान पटकन बारीक होते आणि काड्या पण वेगळ्या होतात या टाईपमध्ये. याचे फुलं पण आहेत त्याच्यामध्ये सुकलेले छान असे. तर मी हातावर थोडीशी चोळून घेते म्हणजे पटकन काड्या बाजूला होतील. या टाईपमध्ये चोळून घ्यायचे आणि अशा काड्या पाट बाजूला काढून घ्यायचेत. जाड जाड असतील तर काढून घ्यायचेत. भाजी आपण बारीक करून घ्यायची आणि काड्या पण काढून घ्यायचे. तर मी हाताने चोळून भाजी बारीक करून घेतलेली आहे या टाईपमध्ये, किंवा मग या टाईपमध्ये चोळून घ्यायचे. तर छान अशी बारीक झालेली आहे, या टाईपमध्ये बारीक करून घ्यायचे. आणि जाड जाड काड्या मी काढून घेतलेल्या आहेत. आपण जेव्हा गरगट्टा भाजी करतो ना त्याच भाजी या टाईपमध्ये करून घ्यायचे, अशी बारीक भाजी बारीक करून झालेली आहे. तर आता मी
एक अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे.
तर हे शेंगदाणे मी थोडे जाडसर वाटून घेते. या टाईपमध्ये जाड जाड असे शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहेत. खूप बारीक करून नाही द्यायचे, तर थोडे खलबत्त्यात मी जाड जाड वाटून घेतलेले आहेत. तर मी हे शेंगदाणे या भाजीमध्ये टाकून घेते. अर्धा चमचपेक्षा थोडंसं कमी मी मीठ टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. याच्यात मी टाकून घेते एक चमच लाल तिखट. तुमचं तिखट किती तिखट आहे याच्यावर तुम्ही कमी जास्त टाकून घ्यायचं आहे. पाव चमच हळदी. आता मी याच्यामध्ये टाकून घेते दोन चमच बेसनचं पीठ आणि एक चमचा ज्वारीचं पीठ. आता हे सगळं आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
या टाईपनी बनवलेली भाजी खूप छान होते आणि एक वाटी भाजीपासून खूप सारी भाजी बनते आणि एकदम टेस्टी तर बनतेच. सगळं साहित्य आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. आता तडका देण्यासाठी मी याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे, तर आता मी टाकून घेते अर्धा चम्मच जिरे. जिरे छान तडतडले आहेत. आता याच्यात टाकून घेते मी लसण. लसणाच्या तीन चार पाकळ्या मी खलबत्त्यात थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्यामुळे छान असा फ्लेवर उतरतो लसणचा. लसणला आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. लसण आपला गोल्डन ब्राऊन झाला, लसण गोल्डन ब्राऊन झाला की आपण याच्यामध्ये टाकून घेऊ पाणी. पाणी मी टाकून घेते दोन ते अडीच ग्लास. मी अडीच ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकून घेऊ शकता. पाण्याला छान उकळी आली आहे, तर पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि मग नंतर आपण तयार केलेलं भाजीचं हे सगळं साहित्य मिक्स केलेलं याच्यामध्ये टाकून घ्यायचे थोडंसं थोडंसं या टाईपमध्ये, म्हणजे आणि मिक्स करत राहायचं आहे, टाकत टाकतच मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे छान आपली भाजी तयार होते. ही भाजी गरमीच्या दिवसात खूप टेस्टी अशी बनते, म्हणजे ही जी टेस्टच खूप छान लागते गरमीच्या दिवसात. तर गरमीच्या दिवसात आपण नक्कीच खाल्ली पाहिजे. सगळी भाजी मी टाकून घेतली आहे याच्यामध्ये. आता आपण सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
ही भाजी जर तुम्हाला जास्त घट्ट बनवायची असेल तर पाणी थोडंसं कमी टाकून घ्यायचं आहे.
आपण थोडी थोडी टाकल्यामुळे आणि बेसन पीठ टाकलं आहे त्यामुळे थोडी थोडी टाकली ना तर बिलकुल याच्यामध्ये गुठळी होत नाही, त्यामुळे हलक्या हाताने थोडी थोडी करून टाकून घ्यायची, तर बिलकुल गुठळी होत नाही. या टाईपमध्ये छान झाली आहे. तर आपण ही भाजी आता शिजवून घेऊ. ही भाजी आपण पाच ते सात मिनिट छान अशी शिजवून घ्यायची मीडियम गॅसवरती, म्हणजे छान शिजली जाते, खूप पटकन शिजली जाते.
मी सात ते आठ मिनिट भाजी शिजवून घेतली आहे. गॅस मीडियमपेक्षा थोडा कमी ठेवून आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी शिजली जाते व्यवस्थित आणि टेस्टी बनते. या भाजीचा खूप छान असा सुवास येतोय. तर या टाईपमध्ये आपली गरगट्टा भाजी बनलेली आहे. तर या टाईपने बनवलेली भाजी खूप छान टेस्टी अशी बनते. तुम्ही कशी बनवता ही गरगट्टा भाजी, तुम्ही कशी बनवताय मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर आपली भाजी छान तयार आहे. आपण ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत एन्जॉय करू शकतो. तर गरमीच्या दिवसात नक्की तुम्ही पण बनवा या टाईपने भाजी. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि एकदा नक्की ट्राय करून पहा ह्या पद्धतीने. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.